नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सासवड पोलीस स्टेशनमध्ये अदखलपात्र गुन्हा नोंद असलेल्या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी तक्रारदार व त्याच्या वडिलास मदत करण्यासाठी पोलीस हवालदाराकडून सुरुवातीला तीन हजाराची मागणी व नंतर दहा हजाराची मागणी करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पाच हजाराची लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाल्यावर पोलीस हवालदार विरुद्ध सासवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार सासवड पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस हवालदार विकास लक्ष्मण ओमासे, वय वर्ष एकोणचाळीस, यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. थोडक्यात माहिती अशी की तक्रारदार यांचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे. तक्रारदार यांच्या व त्यांचे वडिलांच्या विरुद्ध सासवड पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या अदखलपात्र गुन्ह्यात कारवाई न करता त्यात मदत करण्याकरता पोलीस हवालदार ओमासे यांनी तक्रारदाराकडे तीन हजार रुपये लाचेची मागणी करत असल्याची तक्रार तक्रारदाराने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे दिली होती. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी लाच मागणी पडताळणी कारवाई केली असता पडताळणी दरम्यान तक्रारदार व त्यांचे वडील यांच्याविरुद्ध दाखल असलेल्या तक्रारात तक्रारदार व त्यांचे वडिलांविरुद्ध कारवाई न करता त्यात मदत करण्याकरता सुरुवातीस दहा हजार लाच मागून तडजोडी अंती पाच हजार रुपयाची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले आहे. विकास लक्ष्मण ओमासे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध सासवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. कारवाई पोलीस उपआयुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र पुणे व अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, अप्पर पोलीस अधीक्षक अधीक्षक अर्जुन भोसले, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांचे मार्गदर्शनाखाली पुणे ला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली. आपण पाहतात समाचार जंक्शन न्यूज, प्रतिनिधी कृष्णा फुलवरे.